Welcome to the new vlog. होता ते रात्रीचा मध्यरात्रीचा 1 वाजलाय आणि मी ॲक्च्युली ह्या खुशीमध्ये आहे की आपल्याला काही कमेंट्स पण आलेल्या आहे की दादा तिचा इशारा करते ना भाव्या, तर तुम्हाला समजते ते ठीक आहे, पण तिला बोलायला लावा. तर आता भाव्या खूप वेळ झालं मगापासून पाणी मागते, तर मी पण जिदवरती अडलो आणि म्हटलं की भाव्या नाही, तू बोल पहिला पाणी पाहिजे, मी देणारच नाही. तर नाईस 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 5-10 मिनटं झाले, मग शेवटी तिला म्हटलं फक्त पा बोल. ओके, तर ती बोलली दोनदा. तर आपण पण अजून एकदा ऐकून घेऊ. बुजी काय पाहिजे? हे असं करणार आहे, काय पाहिजे? नाही, हे जिंकल्यावरती करायचं. तुला मी काय सांगितलं आता पाणी पाहिजे तर काय बोलायचं? हा, मशीन खराब झाली, थांबा थोडं ठीक करावं लागेल. टान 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 टान, पाणी बोल, पाणी काय पा बोल, काय शाबाश. काय पाहिजे आता? पाणी पाहिजे असेल तर काय बोलशील? शाबाश, व्हेरी गुड व्हेरी गुड सोनामोनी. काय पाहिजे तुला? Very good. तर आपण रात्रीचा नाळ टू पिक्चर बघतोय फ्रेंड्स, आणि मी ॲक्च्युली कालचा ब्लॉग एडिट करत होतो रात्रीचा. भाव्याला विचार तिला काय पाहिजे.
काय पाहिजे बुटू?
शिट बेटा, तुझी धडपड हमेशा मम्माला जाऊन ठोकते बेटा. तेव्हा मम्माला लागलं बघ, मम्माच्या नाकाला लागलं जोरात. आता काय पा पा झाला ते बघ. आरामात आरामात आरामात, थांब जरा एक सेकंड. आता ही नीट करेल पूजा. तिला विचार काय पाहिजे.
हो.
मी पप्पी घेतली, आता ठीक झाली असेल पूजा. तेव्हा नाकाला पप्पी घेतली.
Thank you.
तिला विचार ना पूजा काय पाहिजे.
तुला काय हवं?
पा बोल,
नी
पा, सध्या पा.
पा बोल, पा बोल, पा
व्हेरी गुड पूजा.
नी
नको ना पुढचे दोन शब्द
पाणी
बोल.
पाणी बोल. ए बोल बोल.
नाही, एवढं मोठं मोठं मोठे उत्तर नाही, मी छोट बोलली बोलली बोलली.
तिन्ही पण बोलली हा.
शाबाश. काय पाहिजे? Very good. आतापासून पाणी पाहिजे तर काय बोलशील? व्हेरी गुड, शाबाश. पूजा काय पाहिजे?
पाणी.
तुम्हाला विचार काय पाहिजे पूजा?
तुला काय हवंय?
हे काय पिलं? थोडा वेळ घेईल फ्रेंड्स त्याच्यासाठी, but slow and steadily she will start speaking. पाणी जे काय पाहिजे. ओके, भेटू आपण सकाळी on the count of 3. 1 2 3. चालू आहे बेसनचा पोळा बनवायची तयारी, त्यासोबतच झाली आहे सकाळ. तर first of all very good morning friends. तर बेसनचा पोळा बनणार आहे आज दुपारच्या जेवणामध्ये, त्यासोबतच डाळ भातचा कुकर पण लावला ऑलरेडी. अरे वा, भाकरी झाल्यानंतर वेळ आहे बेसनच्या पोळ्याची.
आणि याचा मस्त सुगंध सुटलाय फ्रेंड्स घरात, थोडासा दूर पण झालाय, खिडकी ओपन आहे तरी पण. तर फ्रेंड्स बघा हा पोळा, हा एक पोळा आपण तिघं पण खाणार आहे. म्हणजे किती
किती करायचे?
मला एक पूर्ण लागला असते तर.
मग खा.
आणि मग तू?
माझं काय नाही,
नाही बस काय, हे तर मी पण बनवू शकतो ना, माझ्या लक्षातच नाही राहत की काय काय गोष्टी मी पण बनवू शकतो सोबतसाठी, माझ्यासाठीच नाही तर कधी कधी पूजासाठी पण. पण ही माझा खात नाही बनवलेला.
काहीतरी वेगळंच बनवते.
काय हा कुठे बाय, कुठे चालली, कुठे चालली? मी एकटाच जाणार आहे, तू नाही यायचं. बिग बॉस बघता बघता आज होणार आहे दुपारचं जेवण फ्रेंड्स. त्याच्यामध्ये आहे बेसनचा पोळा, बाजरीची भाकर आणि ते खाल्ल्यानंतर मी काय खाणार आहे?
डाळ भात.
येस. आणि तू काय खाणार आहे? तुझं जेवण झालंय ना? आणि सगळं डाळ भात तोंडाला तसाच लागलाय अजून. जा तोंड पुसून ये, तोंडावर पाणी मारून यायचं, जावा पटपट. बस हा हा पुसा, तोंड पुसा, तोंड पुस ना बाळा. पाठी कर. झालं, चला. हा झालं, पाठी झालं, तोंडावर पाणी मार. टाइमपास चालू आहे बेटी, लवकर. शाबाश. ब्लॅक टीनी करत आहोत आपण आजची संध्याकाळची सुरुवात, जी ऑलरेडी झाली आहे. जी हा कोणीतरी छान छान फ्रेश पण झाले, छान छान कपडे पण घातलेत, केस पण बांधलेत. तर थोडंसं तिथं काम चालू आहे कन्स्ट्रक्शनचं. चला, तुला बाहेर खेळायला जायचं आहे? ओके ठीक आहे. आजकाल कोणतरी असं एकदम शायनिंग मारत उभा राहायला लागलं फ्रेंड्स, खिशात हात वगैरे घालून. आपल्या देवाऱ्यामध्ये रेड बल्ब चालतोच की बदलायचा आपल्याला?
बदलायचा, तो खराब झाला.
पण मला असं वाटतं आपण डीमार्टला गेलो तेव्हा घेतलेला ना पक्का?
आज घेतला होता. तोच आहे हा. येल्लो आणायचा.
ओके, येलोवाला बल्ब आता घेऊन येऊ आपण. आणि उद्या त्या दादांना बोलव, त्यांना आताच फोन करतो, असतील तर ठीक, नाही तर उद्या त्यांना बोलवतो. आणि तुला आतमधलं बसायचं ना, मग त्याचे अँगल आणायचे
ते त्यांना येऊ दे तरी, त्यांनी सांगतील ना मग तसं आणायला किती काय ते. आणि किंवा अँगल बसवण्यासाठी ते आहे की नाही तिथे जागा, ते पण तर सांगतील ना.
जागा. हां, बऱ्यापैकी सामान जाईल फ्रेंड्स. आणि माझ्या पण डोक्यात तिथे तिथे एका दोन चांगले शेल्फ बसवायचं चालू आहे. म्हणजे इकडे जर थोडंफार आहे ते वरती, आणि ते डिझायनर म्हणजे चांगलेवाले जरा, ते जरा व्यवस्थित सेट होईल. आता काय सगळं काय आपल्यालाच खर्च करायचा आहे, तर मग जितकं व्यवस्थित करता येईल तितकं करू, कारण की या घरात ऑलमोस्ट अजून एक वर्ष तरी कन्फर्म आपण आहोतच. तर पहिला चहा पिऊन झाल्यावरती जाऊ बल्ब आणायला आणि शेल्फ पण बघू भेटतोय का व्यवस्थित.
जास्त मोठा नाही, नॉर्मल.
फोन बसतील आणि रिमोट विमोट बसतील एवढंच आहे ना.
कर दिया ना 2 साल
मला 1000 पाठवून ठेव, ठीक आहे?
कांदे घेऊन येशील का त्या कांदेवाल्याकडून? 2-3 किलो आण. चांगले बघून आण, दोन आण, 2 किलो.
3 किलो. ओके.
आणि बटाटे अर्धा किलो, बटाटे अर्धा किलो.
ओके, मला पाठवून ठेव मला लवकर, तिला फ्रेश अप करून. Because friends, मी माझ्याकडे नाही ठेवत जास्त, कारण की माझ्याकडे राहिलेच तर मग काय होतं पूजा,
सगळे संपून जातं, झिरो बॅलन्स.
पूजाकडे असतील तर थोडे ती विचार करून हे ते सगळं करून. बाय. ओके, तर आपण सगळ्यात पहिला काचच्या दुकानात जाऊन आलो, तर तिथं काचवालं ब्रॅकेट नाहीये, स्टीलवालं आहे, तर तसं तर नाही पाहिजे. आता थोडेफार दुकानं शोधावं लागेल आपल्याला. तर we found one shop जिथे आपल्याला शक्यता येलो बल्ब भेटण्याची, ते शोधतात आहे. फायनली भेटला आपल्याला येलो बल्ब. भैया हो गया. ओके, या लाईनीत आपण 3 दुकानं चेक केले, बट एकाकडे पण ते शेल्फ भेटत नाही. नाहीच भेटलं तर आपण ऑनलाईन ऑर्डर करू. ओके, चेक करायचं राहून गेलेलं. तर फायनली फ्रेंड्स आपल्याला शॉप भेटलंय जिथून आपल्याला हे गोष्टी भेटणार आहेत. काचेचेच बघू, नाहीतर प्लास्टिकचे त्यांच्याकडे ऑप्शन आहे. एवढं वेगळं दिसतं. त्याच्यावरती वायफायचा राउटर पण ठेवणं आणि 2-3 फोन ठेवणं किंवा रिमोट ठेवणं थोडं डिफिकल्ट जाईल, त्यामुळे काचेचं बघून घेऊ. ये 380 और ये 120. अच्छा, दोघांचे 500 रुपयामध्ये होऊन जाईल. काचेचं एक आहे, एक प्लास्टिकचं आहे.
निकलेगा नहीं वो चार बतिया ना।
अच्छा, ओके, तर हे वाला फायनल करू.
हाँ, तीन लेकर।
हे 18 इंच आपल्याला हे भेटलंय प्लस 2 ब्रॅकेट. Thank you. तर मेन दोन्ही पण गोष्टी झाल्यात, बल्ब पण भेटलाय आणि आपल्याला हे शेल्फ पण भेटलंय. आता आपला कांदा बटाटा जे पण राहिलं ते पटपट घेऊ आणि घरी निघू. दो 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 किलो, 2 किलो कम है, हाफ के जी ये भी कम कंप्लीट होईल. कांदे बटाटे पण घेऊन झाले. कसली खुशी, कसली, बाप रे. ओव्हरऑल झालं आपल्याला ह्याचे 500, परत त्याचे 280, परत ह्याचे 100. जेवढे आपण पूजा करून जाताना मी 1000 घेऊन गेलेलो, एवढं सगळ्यांचं मिळून समजा लगभग 900-800 पर्यंत झालंच आहे.
इथे काही गोष्टींची साफसफाई चालू आहे. ते अनबॉक्सिंग कोण करतं? मम्मा करते ना? मम्मालाच करू द्या, तुम्ही मोठं झाल्यावरती करा. आता तुम्ही वेगळंच करून बसाल काहीतरी. कैची तर तुला पहिले सांगितलं ना बेटा, कैची सोबत नाही खेळायचंय, कैची सोबत नाही खेळायचंय तुला बेटी. You are not suppose to play with scissor. Hand it over to me please, please baby, please. बिशुम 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 बिशुम. कैची घेऊन टाकले फ्रेंड्स. <laughs>
The number you are calling is currently switched off.
आता पण सेमच सिच्युएशन आहे बघ.
वह अभी स्विच्ड ऑफ है.
हे बघ.
कृपया कुछ समय पश्चात.
आणि माझ्या वाईफला वाटतं की मी टाळतोय ते करायचं.
सांगितलं होतं का दुसरं?
नाही, त्यांनी एवढा एकच नंबर दिलेला रे. ते बोलायले नाही का, म्हणजे ते बाहेर जातात कुठे कुठे, तर मग फोन बंद ठेवतात. ते पहिली एक गोष्ट करून टाकू, ती म्हणजे हा बल्ब. हा बल्ब लावून टाकू. देवालाच लावायचा ना बेटी. बघा हा लालवाला, आणि इथून जे दिव्याचे धूर जातो ना तो इथे लागून ते थोडंसं ब्लॅक पण पडलंय. आणि ॲक्च्युली तो गरमीने पिचकला पण आहे. ओके, 1 2 3. आता पहिल्यापेक्षा खूप बेटर वाटतंय. आता छान दिसतंय. आवडलं तुला? हा या फ्रेंड्स, या फ्रेंड्स, या फ्रेंड्स, तुम्ही पण या आणि पाया पडा बघून. एवढा आवडला, एवढा आवडलं तुला बल्ब? मी कसं एका हाताने कसं जोडू बेटा, दुसऱ्या हातात फोन आहे. तू पण माझ्या पाया. काय करते ना टाइमपास फुल टू. थांब एक सेकंड,
छान वाटतं. हॅलो आती.
फोन तरी लाव पहिला. टाइम फॉर डिनर फ्रेंड्स. मसाला भात, भाकर आणि चटणी, तेल, मीठ. काय पाहिजे? शाबाश.
पिक्चर लावते पण ते.
कोणता बघायचा आहे? खुशी तमिळ आहे.
हा, तेलुगू आहे.
कशावर आहे?
नेटफ्लिक्स वर आहे.
नेटफ्लिक्स रिचार्ज करून घेऊ. पुरे झालं सबस्क्रिप्शन.
आईच कुठे आई?
स्कॅन करायला QR code scanner.
Eyes, nose, mouth,
Same number आहे, same number आहे.
hair, cheeks, chin, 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 stomach,
झालं झालं. अरे तर मग तिकडे.
hand, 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 leg.
Very good, very good.
ते नोज आहे.
बुकू लेग, बुकू leg, Legs, legs.
Legs. शाबाश.
Finger, finger.
शाबाश.
Back.
हा, fingers, fingers.
Back, back. Okay.
Pooja friends फेसबुकवरती दिवसभर काही ना काहीतरी बघत असते, त्यातून एखादा पिक्चर जॉईन करते आणि त्याची चेन मग सगळी बघून टाकते आणि मग तो पिक्चर तिला टीव्हीवरती बघायचा असतो. मग आपण आता काय काय प्लॅटफॉर्म शोधत बसतो आणि सगळे साऊथ इंडियन मूवी असतात मोस्ट ऑफ देम. है ना पूजा? छान हॉबी आहे ना तुझी. आणि यासोबतच तू मला 1000 रुपये जे पाठवलेले ते पूर्ण संपले. हा साऊथ इंडियन मूवी आहे.
हा, तेलुगू आहे.
काय संपलं बेटा? संपलं, पण मी ठेवतो, मी ठेवतो, मी ठेवतो, मी सगळे ऍपलच देतात. अंथरुण टाकून झालेत फ्रेंड्स. त्यासोबतच वेळ होता आजचा ब्लॉग कंप्लीट करण्याचा. Hope you enjoyed watching the vlog friends. इतका वेळ दिलात आजचा ब्लॉग बघण्यासाठी, त्यासाठी मनापासून धन्यवाद. भेटू आपण सगळे उद्या नवीन ब्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Take care. Bye bye.
Bye bye.
Bye bye friends, good night. भेटूया उद्या नवीन ब्लॉगमध्ये. काय पाहिजे ह्याला? काय बोलतात? पाणी पाहिजे तर काय बोलायचं? शाबास. फ्रेंड्सला बोल काय बोलायचं पाणी पाहिजे तर. फ्रेंड्सला सांग. Hello friends. हाय. <laughs> असं नाही करायचं, पाणी बोलायचं. काय? हां, तसं नका करू. काय बोला जानू? पाणी पाहिजे तर काय बोलायचं? आता हे मुद्दामून ॲक्टिंग करणार ना? हां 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 हां. <laughs> तुझ्या आता तुझ्या पकड रे इसको, पकड रे. बघू पूजा हा प्रॉब्लेम कसा सॉल्व्ह करते आहे. अरे अरे वा पूजा, शाबाश.